कृषी मूल्य साखळी भागीदारी बैठक ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटमध्ये दोन हजार चोवीस या आजच्या अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या कार्यक्रमात उपस्थित आपले मित्राचे सी ओ प्रवीण परदेशी, अनुप कुमारजी, एकनाथ डवलेजी, आमदार भरत गोगावले, आमदार अभिमन्यू पवार, आमदार सुधीर सुधाकर गाडगीळ, निधी चौधरी, राजेंद्र भारूड, प्रवीण गेडाम, सर्व एफ पी ओचे प्रतिनिधी आणि खास करून ज्या कंपन्यांनी यामध्ये स्वारस्य दाखवलं ते सर्व कंपनीचे प्रमुख, शेतकरी बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज आपण एका आगळ्या वेगळ्या अशा या समिटसाठी उपस्थित आहोत. म्हणजे ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटमध्ये एफ पी ओ आणि कृषी व्यवसाय संस्थांना एकत्र आणल्याबद्दल मी सगळ्यात आधी Maharashtra institution for transformation Mitra, Mitra म्हणजे मित्र आपल्या सगळ्यांना जोडतो आणि ते जोडण्याचं काम आपली सगळी टीम परदेशी आणि सर्वजण करतायत. कृषी विभाग आणि village social transformation foundation V S T F यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्याचबरोबर एफ पी ओज आणि संस्थांचं सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आज त्यांनी सामंजस्य करारावर एम ओ यूजवर स्वाक्षरी केली आहे, त्यामुळे एक मोठी बाजारपेठ आज उपलब्ध या ठिकाणी होऊ शकते, होणार आहे.
आणि याचा फायदा सर्वसामान्य माणसाचं सरकार, आपण मगाशी म्हणालात की सर्वसामान्य शेतकऱ्याला नक्की होईल, नागरिकांना होईल. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वन ट्रिलियन डॉलर बनवण्यासाठी ब्ल्यू प्रिंट देखील आपण तयार करतोय आणि केलेली आहे. त्यामध्ये टाटा सन्सचे अध्यक्ष श्री एन चंद्रशेखरन यांच्या अध्यक्षतेखाली इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आपण नियुक्त केलेली आहे. आणि या परिषदेमध्ये कृषी, उद्योग, सेवा क्षेत्रातील एकवीस नामवंत लोकांचा देखील सहभाग आहे, तज्ज्ञांचा. आणि कृषी क्षेत्रामध्ये दोन पॉईंट चार पट वाढ करण्यासाठी शेतकरी उत्पादक संस्था एफ पी ओज मजबूत करण्याची एक प्रमुख शिफारस या परिषदेने केली होती. आज शेतकरी मका, बाजरी, कापूस, कडधान्य, सोयाबीन, फळं, भाजीपाला अशी पिकं घेत आहेत. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून बेचाळीस हजारहून अधिक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व लागणारे करणारे एकोणसाठ एफ पी ओज या ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटमध्ये उपस्थित आहेत. बरोबर आहे आपले प-, परदेशीजी? आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो मी, शेतकऱ्यांसाठी हा फार महत्त्वाचा आजचा उपक्रम आहे. ज्या शेतकऱ्यांचा कृषी व्यवसाय संस्थांशी फारसा संपर्क नाही अशांचे प्रतिनिधित्व या एफ पी ओ करतात आणि त्यांना एक रिप्रेझेंटेशन किंबहुना त्याची एक लीडरशिप म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम हे एफ पी ओ करतात. आपल्या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं एक विजन आहे, स्वप्न आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण जेवढे काही प्रयत्न यासाठी केले पाहिजे ते प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आज होत आहेत. याच अनुषंगाने आजच्या ॲग्री व्हॅल्यू चेन पार्टनरशिप मीटचं उद्दिष्ट एफ पी ओला बाजारपेठ मिळवून देणं, मार्केटिंग, ब्रँडिंग आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत या करणं. यामध्ये आपल्याला मग ज्या इतर नामांकित कंपन्या आहेत त्यांची मदत पाहिजे आणि मग त्यांची मदत असल्याशिवाय हे काही सगळं शक्य होऊ शकत नाही. आणि म्हणूनच आज या ठिकाणी Hindustan Unilever Limited, Godrej Agrovet Limited, Amazon, Flipkart, Coca Cola, PepsiCo, O N D D C, Jain Irrigation, E T G Group, A D M India, Marico, Tata Chemicals, Tata Rallis आणि अदानी विल्मर या कृषी व्यवसाय संस्थांची उपस्थिती आहे. खरं म्हणजे आतापर्यंत आपण पाहत होतो, आता आम्ही दोन तीन करार करून आलो तिकडे, ग्रीन हायड्रोजनमध्ये, स्टीलमध्ये, दावोसमध्ये जवळपास तीन लाख त्रेपन्न हजार कोटीचे पस्तीस बिलियन डॉलरचे आपण एम ओ यूज केले, व उद्योग क्षेत्रामध्ये आपण केले. आज जर आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जायचं असेल तर कृषी क्षेत्र देखील फार मोठं क्षेत्र आहे. भारत आपला देशी शेतीप्रधान देश आहे आणि म्हणून या कृषीप्रधान देशामध्ये या शेतकऱ्याला देखील आपल्याला मेनस्ट्रीममध्ये आणायचं असेल तर नक्कीच अशा प्रकारचं मार्गदर्शन आणि अशा प्रकारचे जे आपण कंपनी चे एम ओ you sine या ठिकाणी झालेत त्यांची आवश्यकता किंबहुना त्यांचं सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे. आणि म्हणून त्याचबरोबर वर्ल्ड बँक आहे, एशियन डेव्हलप बँक आहे, नाबार्ड आहे, नवकिसान फायनान्स लिमिटेड आहे, सी डी बी आहे आणि I D B I bank या वित्तीय संस्था देखील या ठिकाणी आपल्याला मदत करतील. एफ पी ओला अपेक्षित बाजारपेठ मिळण्यासाठी खरं म्हणजे एक क्रांतिकारक पाऊल हे अशा प्रकारचं ठरेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सने खुल्या ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्मला प्रोत्साहन दिलं आहे. ही खरोखरच आपल्या सगळ्यांसाठी, या विभागासाठी मोठी अचीवमेंट आहे, उत्साहवर्धक बाब आहे. आमच्या एफ पी ओद्वारे तूर, कापूस आणि फळं यासारख्या उत्पादनांवर ऑनलाईन ट्रेडिंगला प्रोत्साहन देण्यासाठी महाराष्ट्र एफ पी ओ मित्रा आणि विलेज स्पेशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशनसोबत O N D C C ही एम ओ यू करणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आज आपण पाहतोय की जागतिक मार्केटमध्ये आज पाहिलं तर काही देश प्रदेशी जी आता दावोसमध्ये आम्ही गेलो होतो तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला फक्त फूड इंडस्ट्री, अन्न सुरक्षा पाहिजे मिडल ईस्टमध्ये आणि खूप वाव आहे. आणि म्हणून आपण पारंपरिक पद्धतीची शेती तर करतोच, परंतु पारंपरिक पद्धतीच्या शेतीबरोबर त्याला आधुनिकतेची जोड दिली तर नक्की नवीन नवीन ज्या काही सिस्टीम्स आहेत, नवीन नवीन ज्या काही पद्धती आहेत, या आपल्याला अवलंबल्या तर नक्की शेतकऱ्याचं जे काही आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे डबल इन्कमचं जे शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, हे जे काही घेतात, सन्मानाने घेतात. याचं कारण आपल्या देशाची अर्थव्यवस्था देखील आज पाहिली आपण तर इतर देशांची अर्थव्यवस्था थोडीशी कोलमडली असली तरीसुद्धा आपली अर्थव्यवस्था दहाव्यावरून पाचव्या क्रमांकावर आणण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं आहे. आणि आणखी आपलं पुढचं स्वप्न आहे की तिसऱ्या क्रमांकावर आपण या ठिकाणी यायचं आहे. फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी जी आहे ती एक मोठी अचीव गोल आहे, आपलं एक स्वप्न आहे. आणि आज आपण पाहतो की एक समाधान वाटतं की इतर जगभरामध्ये इतर जसं जी ट्वेंटीचं प्रेसिडेंटशिप आपल्याला मिळालं, हे पण आपल्याला मोठी अचीवमेंट आहे. हा आपला गौरव आहे. आपल्या प्रत्येक राज्याचं ब्रँडिंग, शोकेसिंग, इन्फ्रास्ट्रक्चर दाखवण्याची संधी मिळाली आणि ते केवळ प्रधानमंत्री महोदयांच्या विजनमुळे मिळाली. आणि म्हणून एक आपल्याला एक आणि आपली अर्थव्यवस्था मजबूत करणं, आपल्या देशाला आर्थिक महासत्तेकडे घेऊन जाण्याचं एक पाऊल टाकणं, आज आपण चांद्रयान असेल इतर योजना या मोहिमा आपण यशस्वी करतोय, आपला देश पुढे जातोय. आणि म्हणून देशाला आर्थिक महासत्तेकडे नेण्याचं जे काही विजन आहे त्यामध्ये प्रत्येक राज्याचं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या राज्याचं देखील कॉन्ट्रीब्युशन जे आहे, पहिलं राज्य मला वाटतं आपलं आहे, मित्रा तयार केला आपण आणि इकॉनॉमिक ॲडवायझरी कम काउन्सिल पण आपण तयार केली. हे आपलं पहिलं राज्य आहे की बाबा या सर्व उद्योजकांना घेऊन आणि आपलं आपलं राज्य देखील इंडस्ट्री फ्रेंडली आहे. आज लोक इन्व्हेस्ट करायला उत्सुक आहेत आपल्या राज्यामध्ये. आज आम्ही दावोसला गेलो त्यावेळेस अनुभव आला, तिथे काही लोक मिळाले, त्याच्यातले काही लोकांनी आज एम ओ you sine केले. कारण आज आपण सिंगल विंडो क्लिअरन्स असेल, आज आपल्याकडे ह्यूज पोटेन्शियल आहे फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट, आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे, स्किल मॅनपॉवर आहे, इतर चांगलं वातावरण आहे आणि त्याचबरोबर हे पॉझिटिव्ह प्रो डेव्हलपमेंट आपलं सरकार आहे, प्रो पीपल आहे, प्रो इंडस्ट्री आहे, प्रो एन्व्हायरमेंट आहे. आणि म्हणून याचा सगळा फायदा जो आहे, या फायदा या शे आपल्या या कृषी विभागामध्ये देखील आपल्याला घेतला पाहिजे. व्हॅल्यू ॲडिशन चेन जे आपण करतो बाबा, त्याच्यामध्ये आणखी नवीन नवीन आता इथे सर्वच जण लोक आहेत की ते इंटरेस्ट घेतात. बांबूमध्ये पण देखील आपण काही करतोय ना,
बरोबर सर, बांबू मिशन आपण केलेली आहे.
चंद्रपूरमध्ये बांबू स्किलिंग सेंटर
हां, त्याच्यामध्ये आता पाहिलं आपण, मी आता मध्ये आमच्या गावी गेलो होतो तर बांबूचं क्लस्टर करायला सांगितलं. कलेक्टरनी जवळपास साडेसहा हजार हेक्टर जमिनीचे कन्सेंट घेतलेत. दहा हजार हेक्टर कन्सेंट घेण्याचं त्याचं टार्गेट आहे सातारा जिल्ह्याचं. आणि बांबूचं मला त्यांनी सांगितलं की इतर झाडांपेक्षा जास्तीचा ऑक्सिजन सोडतो, बरोबर, आणि कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेतो.
सगळं होऊ शकतो त्यात.
फर्निचरपासून सगळं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण विचार पण नाही करू शकत की बांबूचा वापर आपल्याला पहिला काही ठराविक याच्यासाठी वाटत होता, परंतु ते त्याचं देखील फार मोठ्या प्रमाणावर बाय प्रॉडक्ट आणि वस्तू, फर्निचर, फाईव्ह स्टार हॉटेल असतील, एअरपोर्ट असतील, आणि म्हणून त्याला देखील आपण प्राधान्य आपण दिलं पाहिजे. मग आपलं मिलेट इयर आहे, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे काही विजन आहे एक, त्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना मिलेट्समध्ये आता ज्वारी, बाजरी, वरी, नाचणी काय कुठे करतच नव्हते पहिले, आता आपण त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर तिकडे आपल्याला लोकांना शेतीकडे क्लस्टरच्या माध्यमातून वळवलं पाहिजे. आणि ते पौष्टिक तृणधान्य जे आहे त्याच्यामधून देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणूनच आज बदलत्या परिस्थितीनुसार आपल्याला पुढं गेलं पाहिजे. आणि या कृषी विभागामध्ये इतर आता जे नामांकित लोक आलेले आहेत त्यांनी पुढाकार घेतला आहे, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणखी आपण परदेशीजी आणखी लोकांना आपण याच्यामध्ये कसं आणता येईल आणि आपल्या शेतकरी बांधवाला मोठ्या प्रमाणावर दिलासा कसा देता येईल यासाठी आपण नक्की प्रयत्न करूया. त्यासाठी आज या ठिकाणी T C S Sahyadri farms आहे, मित्रांना इस्टे इस्टेट इनोव्हेशन सोसायटी यांच्यातील सामंजस्य करार देखील झाला आता, हां तोही झालेला आहे. त्यामुळे कृषी व्यवसाय केंद्रामध्ये स्टार्टअप्सला प्रोत्साहन मिळेल आणि यामध्ये Sahyadri farm, T C S, T C A आणि मित्रा हे तिघे मिळून या इनोव्हेशनला चालना देतील. आणि इतर जे काय आज कंपन्यांची मी मगाशी नावं घेतली या सर्व कंपन्यांच्या प्रमुखांचं मनापासून मी स्वागत करतो. म्हणजे तुम्ही या कृषी विभागाला देखील एक प्राधान्य दिलेलं आहे, एक चालना देण्याचं काम आपण केलं आहे. शेवटी आपण म्हणतो बळीराजा शेतकरी हा संकटात सापडला की आपण सगळेजण त्यांच्या मदतीला धावत असतो आणि त्यामुळे या शेतकरी राजाला जेवढं आपल्याला जास्तीत जास्त नवीन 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 तंत्रज्ञ, नवीन पद्धती आपल्याला अवलंबता येतील. आज सेंद्रिय शेतीकडे देखील मोठ्या प्रमाणावर लोक वळत आहेत आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणावर जमेल त्या पद्धतीने अशा या संस्था ज्या आहेत या संस्था एकत्र आज आलेल्या आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे सर्वसामान्यांचं सरकार आणि जे आपण म्हणतो यामधून सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळेल. आणि त्याचबरोबर आपण उद्योजक आहात आणि उद्योजकांना देखील या ठिकाणी एक संधी मिळेल की बाबा आपण एक एकत्र येऊन एक टीम बनून यामध्ये या विभागामध्ये आपण एक मोठं क्रांतिकारी पाऊल उचलू, एक मोठं परिवर्तन या ठिकाणी घडवता येईल. आणि त्या दृष्टीने आजचा हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सगळ्यांचं पुनश्च अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.